पवनचक्कीमुळे फळ झाडांचे नुकसान झाले असून आम्हाला अद्याप नुकसान भरपाई मिळाली नाही, म्हणून लोहारा तालुक्यातील शेतकरी शिवाजी लकडे, दिलीप लकडे, संजय सोमवंशी, युवराज तोडकरी, तानाजी पाटील, संजय माने आदींनी लोहारा तहसील कार्यालयासमोर पवनचक्कीच्या विरोधात आमरण उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही, असा पवित्रा या शेतकऱ्यांनी घेतला आहे.
जय स्वराज्य. गेल्या 2 वर्षापासून आम्ही सातत्यानं पवनचक्कीच्या या विषयावर शेतकऱ्यांवर जे पवनचक्क्या आणि त्यांच्या डेव्हलपर कंपन्या ज्या अन्याय करत आहेत त्याबाबत आम्ही सातत्याने महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या वतीनं निवेदने दिली, आंदोलनं केली. त्याबाबत योग्य तो न्याय शेतकऱ्यांना इतके दिवस आम्ही दिलेला पण आहे. पण सातत्यानं इतर शेतकऱ्याला आता जे काही लोहारा तालुक्यामध्ये जे काही नवीन कंपन्या आलेल्या आहेत त्यासुद्धा टाटा आहे, तुमचे JW आहे, त्यानंतर तुमचे सिजेंटिका आहे, ज्या इतर कंपन्या आहेत या कंपन्याचे बरेचसे कॉन्ट्रॅक्ट हे नेते मंडळीने घेऊन आणि त्यांच्या नेते मंडळींचे जे काय कार्यकर्ते आहेत त्यांच्या माध्यमातून दाब देऊन शेतकऱ्यांच्या जमिनी हडप केल्या जात आहेत. शेतकऱ्यांना मोबदला अत्यंत कमी दिला जात आहे व झाडाचं व्हॅल्युएशन शेतकऱ्यांना मिळत नाही. तसंच रस्त्यासाठी जमीन अत्यंत स्वस्त दरामध्ये जमिनी दिल्या जात आहेत. शेतकऱ्यांच्या जमिनी हडप करून तर तसेच येथील जमीन पवनचक्की उद्योगासाठी घेतल्या जात आहेत. लाखो करोडो रुपयाचा प्रॉफिट कंपन्या कमवत आहेत. मग स्थानिक लोकांना रोजगार देखील इथे उपलब्ध झालेला नाही आजपर्यंत. जे काही सिक्युरिटी कंपन्या आहेत त्या फक्त सिक्युरिटी कामामध्ये फक्त स्थानिकांना रोजगार देईल. मग स्थानिकांचा जर रोजगार हिरावून जर येथील कंपन्या स्थानिकांना देशोधडीला लावण्याचं काम करून येथील पैसा, येथील सोर्सेस दुसरीकडे घेऊन जात आहेत. याचा सातत्यानं महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या वतीनं विरोध केलेला आहे व यापुढेही करण्यात येईल. जय जिजाऊ, जय शिवराय, जय स्वराज्य.
जय जिजाऊ. मी प्रशांत अर्जुन थोरात, महाराष्ट्र स्वराज्य पक्ष स्वराज्य शेतकरी आघाडी तालुका प्रमुख लोहारा. आज या ठिकाणी सिमेंट टोरंट या कंपनीनं जे वृक्ष लागवडीचा जो मोबदला दिला नसल्यामुळे या ठिकाणी आज 4-5 शेतकरी जे उपोषणास बसले आहेत, या शेतकऱ्यांनी वारंवार तहसीलदारमार्फत सारखं निवेदन देऊन तरी देखील या तहसीलदारांनी यांची दखल घेतली नाही. 2023 या रोजी पंचनामा करा म्हणून असा आदेश देखील SDO सरांनी काढला होता.
तरी देखील तो आदेश अद्याप काढला नाही. आणि मला एवढं सांगायचं की ह्या पवनचक्कीनं की एकाला एक वेगळा न्याय आणि दुसऱ्याला वेगळा न्याय, जो या ठिकाणी जो खंबीरपणे बोलतो, जो भांडतो त्याला या कंपनीनं बरोबर मोबदला दिला आहे आणि जे गरीब शेतकरी आहेत त्यांना अद्याप मोबदला मिळाला नाही. ज्या <clears throat> मला एवढं सांगायचं, या पवनचक्कीनं जे राजकीय जे पुढारी दलाल लोक आहेत त्यांच्या सर्व मनावर घेऊन ज्या शेतकऱ्यांना कमी प्रमाणामध्ये मोबदला दिला आहे. आता ज्याप्रमाणे एक उदाहरणामध्ये पोल, ज्या शेतकऱ्याच्या शेतातून पोल गेले आहेत त्यांना देखील कंपनीनं फारसा मोबदला कमी दिला आहे. आणि आम्ही स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून सातत्यानं गेले 2-4 वर्ष पाठपुरावा करत आहोत की ज्या शेतकऱ्यावर जे अन्याय झाला आहे तो अन्याय रोखून आम्ही या सर्व पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊन हे असं आम्ही या ठिकाणी धोरण आखलं आहे. नक्कीच आम्ही येणाऱ्या ह्या काही वर्षामध्ये किंवा काही महिन्यामध्ये नक्की जो शेतकऱ्यावर अन्याय झाला आहे तो अन्याय बाजूला काढून या शेतकऱ्यांना आम्ही न्याय देऊ असं आश्वासन दिलेलं आहे. आणि मला एवढंच या पवनचक्कीच्या लोकांना सांगायचं नाही की शेतकऱ्यांना तुम्ही असं थोडं समजू नका किंवा त्याची ताकद शून्य समजू नका. ज्या दिवशी शेतकरी पेटून उठेल ना, तुमच्या सगळ्या कंपन्या बंद केल्याशिवाय आम्ही सोडणार नाहीत. आमचा अंत पाहू नका, नाहीतर आम्ही वनवा पेटू. आणि आम्हाला ह्या येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये ज्या या शेतकऱ्यावर अन्याय झाला आहे तो मोबदला व्यवस्थित मिळाला नाही तर ह्याच्या प्रकारे आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू. याची सर्वस्वी जबाबदार प्रशासनाशी राहील. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.
मी युवराज शंकरप्पा तोडकरी, राहणार उंडरगाव, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव. माझ्या शेतामधून पवनचक्की सिमेंट्स गमेशा या कंपनीची ऊर्जा पोल रवले गेलेली असून त्याखालील माझी आंब्याची झाडं फळझाडे लावलेली असून त्या पोलचे मला 25,000 रुपये मिळाले आणि त्यांची तक्रार वारंवार करून फळझाडाची रक्कम अद्याप 1 रुपया मिळालेली नसून आमच्या शेजारी हिप्परगाव येथील शेतकऱ्याला त्या फळझाडाचा मोबदला मिळालेला आहे. तरी त्याप्रमाणे आमचेसुद्धा पंचनामा कृषी ऑफिस कोण आणि पवनचक्की या कंपनीकडून होऊन योग्य व्हॅल्युएशन काढून त्याचा आम्हाला योग्य ती मोबदला मिळावा, अन्यथा ह्याच्या पुढे आम्ही आमरण उपोषणाला अस्त्र बसलेला आहोत. पण जर हे जी नाही 2 दिवसात जर पंचनामा करून नोंद नाही घेतली तर ह्या पुढं मरेपर्यंत आम्ही तसेच्या पुढे उठणार नाही. तरी सर्वांनी यांची विचार करून आमचा लवकरात लवकरच निर्णय घ्यावा ही नम्र विनंती.
मी तानाजी शहाजी पाटील. संदर्भ असा हा विषय आहे, पवनचक्कीच्या संदर्भातला विषय आहे. एकाला वेगळा नाही, दुसऱ्याला वेगळा नाही भेटतो असते या क्षेत्रामध्ये आणि याच्यामध्ये प्रशासन दुर्लक्ष करत आहे. जिल्हाधिकारीपासून लोकप्रतिनिधी पूर्ण याच्यामध्ये दुर्लक्ष करत आहेत. पोलीस यंत्रणा तर कुचकामी ठरत आहे या यंत्रणामुळे. जो योग्य न्याय आहे तो शेतकऱ्याला त्वरित मिळाला पाहिजे.
मी माझे नाव संजय लक्ष्मण सोमशी, राहणार हिप्परगा रवा, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
माझ्या शेतामध्ये पवनचक्की विद्युत खांब रोवले गेलेले असून 2019पासून माझ्या शेतामध्ये खांब रोवलेले असून माझ्या शेतामध्ये फळझाडं असल्यामुळे, आंब्याची झाडं असल्यामुळे माझ्या शेतातल्या तहसीलदारमार्फत माझ्या शेतामध्ये आंब्याच्या झाडाचा पंचनामा झालेला असून आज तागायत त्याचा कसलाही मोबदला न भेटल्याबद्दल मी उमरगा येथे SDM साहेबापुढे आमरण उपोषणास बसलो होतो. त्यानंतर SDM साहेबांनी समिती नेमली आणि त्या समितीमध्ये तहसीलदार बॉडी नेमले आणि त्यानंतर माझ्या शेतामध्ये पंचनामा झाला आणि पंचनामा झाल्यानंतर मोबदला देऊ असे म्हटले आणि कृषी ऑफिस आणि व्हॅल्युएशनप्रमाणे मोबदला देण्यात येईल असे सांगून कंपनीच्या, पवनचक्की कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी माझ्याशी संगनमत करून मला मोबदला देतो असे म्हणून माझ्यासोबत सोबतील माझ्या गावामधील एका शेतकऱ्यांना एक महिन्यापूर्वी त्यांना मोबदला भेटलेला असून मला त्याबद्दल मोबदला न भेटल्यामुळे मी आज तागायत इथे आमरण उपोषणाला बसलो आहे. कारण आजपर्यंत मला पोलीस डिपार्टमेंट माध्यमातून पवनचक्की कंपनीने माझ्यावर 2-3 वेळेस बोलवून पोलीस स्टेशनमध्ये माझ्यावर दमदाटी देण्याचा प्रयत्न केला आणि मी त्यातून पण आज रोजी उपोषणाला बसलो आहे. कारण माझ्यावर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाचा न्याय मागण्यासाठी मी आज तहसीलदार साहेबांच्या समोर मी उपोषणाला बसलेलो आहे. कारण मला योग्य तो मोबदला भेटावा, माझी एवढीच अपेक्षा आहे.
नमस्कार, मी संजय धनराज माने, गाव उंडरगाव, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव. माझ्या शेतामधून श्री गणेश या कंपनीच्या तारा पोलं गेलेल्या आहेत. त्याच्या खाली चिंचेचे पुन्हा काय थोडे सीताफळाची झाडं आहेत, त्याचा कसलाही मोबदला दिलेला नाही. आणि अनधिकृत सात सात एका एका पोलाला सात सात ओढण्या लावलेल्या आहेत. त्या ओढण्याचा सुद्धा एक रुपया दिलेला नाही आणि त्या ठरलेल्या पोलाची सुद्धा किंमत दिलेली नाही. तरी कुठलीही दलालं कुठलीही येऊन मध्ये गोंधळ घालून एकही आतापर्यंत शेतकऱ्याला रुपया दिलेला नसून आम्ही वेळोवेळी उपोषणाला बसलो आणि डिपार्टमेंटची माणसं येऊन दाब देऊन आम्हाला, तुम्ही का उपोषणाला बसलात, तुम्ही नोटऱ्या लिहून दिलेल्या आहेत, त्या असं केलेलं आहे, तसं केलेलं आहे, मसूलचा कसलाही काय नसताना आम्ही लोकं घेऊन बसलो असताना आम्ही ती वेळोवेळी उपोषण सोडून दिलं आणि आम्हाला एक रुपयाही मिळाला नाही. तरी आता त्या कंपनीने शेतकऱ्याचा विचार करून आम्हाला ह्याचा मोबदला लवकरात लवकर देण्यात यावा, नसेल तर आम्ही उपोषण सोडणार नाही, एवढं सांगू शकतो.